अनाथ, घ्या तुम्ही पदरात. मी अन्यायी अनाथ, घ्या तुम्ही पदरात. अपराध माझे हे कोट्यान कोटी, सद्गुरुनाथा तुम्ही घाला पोटी. काम क्रोध हे लागले पाठी, काय सांगू मी त्यांची मात. घ्या तुम्ही पदरात. मी अन्यायी अनाथ, घ्या तुम्ही पदरात. खटपट करताना या संसाराची, तुटेल दोरी मग आयुष्याची. येईल फेरी त्या यमराजाची, चुकवा काळाचा आघात. घ्या तुम्ही पदरात. मी अन्यायी अनाथ, घ्या तुम्ही पदरात. त्रिविध तापाचा ताप हा भरला, समाधान या नाही जीवाला. असह्य दुःख होते मनाला, चैन पडे ना दिन रात. घ्या तुम्ही पदरात. मी अन्यायी अनाथ.
घ्या तुम्ही पदरात. स्वामीजीची सुभा शरणानन्ये, अति आदराने हर्ष भराने. काया वाचा आणि तन मनाने, करी साष्टांग दंडवत. घ्या तुम्ही पदरात. मी अन्यायी अनाथ, घ्या तुम्ही पदरात. मी अन्यायी अनाथ, घ्या तुम्ही पदरात. पंढरीनाथ भगवान की, पंढरीनाथ भगवान की. छंद लागला शरण मी आले तुला विठ्ठला, दर्शन देशील का? हरी रे संकटाच्या वेळी तू धावून येशील का? हरी रे संकटाच्या वेळी तू धावून येशील का? तुझी महिमा मोठी, तुझी महिमा मोठी, ऐकिली पुराणी तुझी महिमा मोठी. ऐकिली देवभक्तासाठी. माझं पूर्ण झाल्यावर म्हणत जावा. मी म्हणायचा शब्द अजून संपला नाही तर लगे देवा लगे म्हणता तुम्ही. थोडं माझ्या संग म्हणत जा. मी म्हटलं पूर्ण झालं की मग देवा म्हणत जावा. देवा भक्तासाठी, साठी म्हणून म्हणलं असं केलं की मग म्हणत जा. देवा भक्तासाठी घेतले तू अवतार, किती भक्तासाठी घेतले तू. भक्त प्रल्हादासाठी देवा, भक्त झालास का? हरी रे संकटाच्या वेळी तू धावून येशील का? हरी रे हरी रे संकटाच्या वेळी तू धावून येशील का? क्षीरसागर वासी. क्षीरसागर म्हणजे काय? दुधाचा समुद्र, देवाचा निवास विष्णू भगवंत त्या क्षीरसागरामध्ये म्हणजे दुधाच्या समुद्रात मोठा शेषनाग आहे आणि ते शेषनागावर असे पहुडलेले आहेत कायम, म्हणून त्याला क्षीरसागर म्हणतात. घर जावई आहे. त्या क्षीरसागरातूनच लक्ष्मीचा जन्म झाला आणि त्या लक्ष्मीचं माहेर क्षीरसागर आणि देव तिथं घर जावई म्हणून राहिले. क्षीरसागर वासी लक्ष्मीचा कांत क्षीरसागर वासी आला पंढरीशी, आला पंढरीशी, चंद्रभागेच्या काठी आला पंढरीशी, पुंडलिकाचा भाव पाहुनी हसूनी उभा का? हरी रे संकटाच्या वेळी तू धावून येशील का? असं काम करताना, चपात्या करताना, खुरपताना असं जर सारखं म्हणलं तर देव का नाही धावून येणार? पण म्हणायला पाहिजे. त्याला बोलवल्याशिवाय येईल तर कसा? जेव्हा द्रौपदीच्या साडीला दुःशासनानं हात घातला, ती म्हणली कुठं असाल तिथं ये, हे द्वारकावासी. तिथं जर ती जर म्हणली असते हे इथं तिथं जरी थळी भरला तर तू इथंच आहे म्हणल्यावर इथंच प्रगट झाला असता. तिनं काय म्हणली, हे द्वारकावासी, मग देवाला परत द्वारकेला जावं लागलं आणि तिथून यावं लागलं. असं हे द्वारकावासी तू माझे रक्षा कर. ती रक्षा कर बी म्हणली आणि पदर दारात दातात धरला, बर दाताचा आधार घेते काय ये. मग परत तिनं दातातलाही पदर पदर सोडला. म्हणजे आता जायेगी लाज तिहारी, मी माझं कणभर बी अंग उघडं दिसलं तर तुझी लाज जाईल, माझी नाही जायची.
मग देवाने स्वतः वस्त्राचं रूप घेतलं, स्वतः वस्त्र झाला. कधी? जेव्हा द्रौपदी रजस्वला होती. रजस्वला म्हणजे चार दिवस बिनराशी होती, तशा अवस्थेत देव वस्त्र झाले. म्हणजे भक्तासाठी देव काय काय होतो. फक्त तुम्ही त्याचे वारे, देव तुमच्या मरणी मरे काही करायला तयार आहे. पण आपण तसे होतच नाही. तेवढ्यापुरतं सात दिवस सगळीकडं मस्त, तिकडे गेल्यावर मग सगळं स्वस्त स्तब्ध होतात. मग काय म्हणतात ना, आता माझं बाई ही बुडालं, माझं रोज बुडाला, माझं ती बुडालं. अरे ती संघ येणार आहे का? तुम्ही ही सात दिवस केलेली पूजा सोबत येणार आहे? ती बँकेत पडली तुमच्या देवाच्या खात्यात. तुम्ही हा ती रोजच आहे. काय मागच्या वर्षीच्या काय गेल्या, काय आहेत, कुठं गेल्या, काय माहिती आहे का? कोणतं सोबत किती वर्षाच्या काय काय आहेत का मागच्या भेटल्या का? एक कोणती तरी बाई म्हणली ते गेले मावशी म्हणे, कोरोनातच गेले. मग भेटतात का? म्हणून आहे तवर घोळ्या मिळेन प्रेमानं राहा, कोपरात खळी हाणू नका एकमेकीला, तिकडं सरक इकडं सरक. माझे अन्याय लई झाले तर हो अपराध, माझे अन्याय लई लीन झाले मी पायी, तुझ्या गविठाबाई लीन झाले मी पायी. कृपा दृष्टीने पाहुनी मजला, क्षमा तू करशील का? हरी रे संकटाच्या वेळी तू धावून येशील का? हरी रे संकटाच्या वेळी तू धावून येशील का? तुभा म्हणे मी आता, तालात म्हणा, तुभा म्हणे मी आता, स्वामीजींची दासी, तुभा म्हणे मी आता, चरणी ठेवीला माथा, जोडून दोन्ही कर चरणी ठेविला माथा. मग आपल्याला काय पाहिजे? सगळं झालं, फक्त आता काय मागायचं? शेवटचा क्षण चांगला दे, अशा शुद्धीत दे. कुठं पडले काय बेशुद्ध अवस्थेत नको, चालत फिरत सहज मरण येऊ दे. शेवटच्या या क्षणी जीवाला शांती देशील का? हरी रे संकटाच्या वेळी तू धावून येशील का? हरी रे संकटाच्या वेळी तू धावून येशील का? हरी भजनाचा छंद लागला, शरण मिळाले तुला विठ्ठला, दर्शन देशील का? हरी रे संकटाच्या वेळी तू धावून येशील का? हरी रे संकटाच्या वेळी तू धावून येशील का? गोपाल कृष्ण भगवान की, पंढरीनाथ भगवान की. किती भाग्य आहे आपण.